मुलांमध्ये ईर्ष्या आणि असुरक्षितता वाटतेय का? हाय, मी Sadhana Ghatkar, hypnotherapist and counsellor. मुलं वयात येऊ लागली की मुलांमध्ये अचानक त्यांच्या बिहेवियरमध्ये देखील बदल होऊ लागतो. बऱ्याचदा लहानपणी अगदी आईबाबांना सगळ्या गोष्टी सांगणारं मूल ते अचानक न बोलतं होतं किंवा त्यांच्यापासून दूर जातं. यामागे कारण हे असतं की मुलांमध्ये ईर्ष्या निर्माण केलेली असते, जेणेकरून पालकांनी बऱ्याचदा असं सांगितलेलं असतं की शेजारचा पिंटू बघ किंवा तुझा मित्र बघ, असं प्रत्येक वेळी कंपॅरिझन केल्यामुळे त्यांच्यामध्ये ईर्ष्या निर्माण होते आणि त्यांना असुरक्षित वाटायला लागतं. त्यांना असं वाटू लागतं की माझे आई-बाबा माझ्यावर प्रेम करत नाही. आणि यासाठीच गरज आहे हिप्नोथेरपीची. कारण मुलांचं वर्तन हे दिवसेंदिवस जर बदलत गेलं तर त्यांचा विचार हा बदलतो आणि त्यामुळे ते फोकस्ड राहत नाही. आणि म्हणूनच हिप्नोथेरपीची खूप गरज आहे आणि हिप्नोथेरपीने मुलांच्या सबकॉन्शियस माइंडवर काम केलं जातं. त्यांच्यातील ईर्ष्या दूर करून त्यांना स्वतःवर प्रेम करायला शिकवलं जातं. यासाठीच हिप्नोथेरपी नक्की ट्राय करा आणि ही रील आवडल्यास नक्की लाईक आणि शेअर करा.